मित्रांनो नमस्कार. बोर क्रॉस 3 शेळ्या आणि प्युअर बिटल 2 शेळ्या 2 पाटी विक्रीसाठी आहेत समर्थ गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला 3 बोर क्रॉस मधली एक शेळी पहा, बाकी पुढे पाहूयात. बोर क्रॉस 3 शेळ्या आहेत, 3 मधली ही एक आणि यानंतर ही पहा दुसरी शेळी. 2-2 वेत झालेल्या आहेत मित्रांनो पाचही शेळ्या आणि तिसऱ्या वेताला 8 दिवस भरवलेले आहेत. खाली समजून व्यवहार केला जाईल. यानंतर ही तिसरी बोर क्रॉस शेळी, बोर क्रॉस 3 बोर क्रॉस आणि यानंतर ही पहा प्युअर बिटलमध्ये 2 मधली ही एक शेळी पाहू शकतो आपण. कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे प्युअर बिटलमध्ये आहेत. 2 शेळ्या, 2 मधली ही एक, यानंतर ही दुसरी. बिटल शेळ्याची उंची आहे अंदाजे 34-36 इंच. 2-2 वेत झालेल्या आहेत पाचही शेळ्या आणि तिसऱ्या वेताला 8 दिवस भरवलेले आहेत. खाली समजून व्यवहार केला जाईल. आणि यानंतर हे पहा 2 बिटल पाटी, 3.5 महिन्याच्या पाटी आहेत या. वजन अंदाजे 15-15 किलोच्या आसपास प्युअर बिटलमध्ये आहेत मित्रांनो. समर्थ गोट फार्म, शेरेवाडी, दहेगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे 9518761305. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचा असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. बोर क्रॉस 3 शेळ्या, प्युअर बिटल 2 शेळ्या आणि या 2 पाठी. धन्यवाद.